महादेव आणि नंदी. शंभू महादेवासाठी देवी, देवता, राक्षस, मनुष्य, पक्षी, प्राणी सारे अगदी सारखेच. श्रद्धापूर्वक शरण आलेल्या प्रत्येकाला कृपाप्रसाद देऊन त्यांची मनोकामना पूर्ण करणारे देवाधिदेव अशी त्यांची ओळख आहे. शंभू महादेवाचे वाहन नंदी कसे झाले याची एक कथा आहे. पुराणकथेनुसार प्राचीन काळी शिलाद नावाचे एक ऋषी होऊन गेले. ते दिवसरात्र अगदी मनोभावे ईश्वरभक्ती करत असत. त्यांच्या या सततच्या ईश्वरभक्तीमध्ये लीन राहण्यामुळे कुटुंबातील लोकांना त्यांच्या वंशवृद्धीविषयी चिंता वाटू लागली होती. ही समस्या सोडवण्यासाठी घरातील मंडळी ऋषी शिलाद यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेली. त्यांनी पुन्हा गृहस्थ आश्रम स्वीकारावा अशी विनंतीही केली, परंतु ऋषी शिलाद यांनी या गोष्टीला नकार दिला. परंतु जन्ममृत्यूच्या पलीकडे पुत्रप्राप्ती व्हावी यासाठी त्यांनी इंद्रदेवाची पूजा केली. इंद्रदेव त्यांच्या भक्तीमुळे प्रसन्न झाले, परंतु अशा प्रकारची पुत्रप्राप्ती करून देण्यात आपण असमर्थ आहोत असे त्यांनी ऋषी शिलाद यांना सांगितले. इंद्रदेवाकडून आपली मनोकामना पूर्ण न झाल्याने शिलाद ऋषींनी भगवान शंकराची आराधना सुरू केली. त्यांच्या कठोर तपश्चर्येमुळे शिवशंकर इतके प्रसन्न झाले की स्वतः शिलाद ऋषींच्या पुत्ररूपाने जन्म घेण्यासाठी त्यांनी आपली तयारी दर्शवली. एका कथेनुसार एके दिवशी शिलाद ऋषी आपल्या शेतात नांगरणी करत असताना त्यांना जमिनीवर एक लहान बालक दृष्टीस पडले. त्या बालकाला त्यांनी आपल्या घरी आणले व त्याचे नाव नंदी असे ठेवले. ही अशी ही एक कथा सांगितली जाते.